नवीन कार्याची सुरुवात गणरायाच्या पूजनाने केली जाते. अशी सुरुवात झाली आहे दोन हजार दोनमध्ये एस कुमार ह्या ब्रँडची. वाघोलीत एस कुमारमध्ये सर्व कंपन्यांचे कापड उपलब्ध आहेत. यात टेलरिंग देखील केले जाते. ग्राहकांच्या पसंतीनुसार वाघोलीत एस कुमार उत्कृष्ट सेवा देत आहे. वाघोलीतील एस कुमार शाखेची जबाबदारी सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश गायकवाड यशस्वीपणे पार पाडताय. ग्राहकांच्या उदंड प्रतिसादामुळे ग्राहकांच्या आग्रहास्तव सुनील गायकवाड यांनी चंदननगर येथे एस कुमारचे भव्य दिव्य असे शोरूम सुरू केले आहे. येथे लिनन, खादी, रेमंड, विमल, सियाराम अशा अनेक कंपन्यांचे कापड उपलब्ध आहेत.
ग्राहकांना आम्ही सर्वोत्कृष्ट सेवा देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आत्तापर्यंत. कप कापड असो, फिटिंग असो, स्टिच असो, कुठल्याही कस्टमरची कंप्लेंट असेल तर ते सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. गेले आम्ही पंधरा ते सोळा वर्ष झाले या व्यवसायात आहोत, टेलरिंग व्यवसायामध्ये आहोत. कापड व्यवसायामध्ये आता गेले पाच सहा वर्षापासून आम्ही आहोत. तर कस्टमर सॅटिस्फाईड होईपर्यंत आम्ही सर्व्हिस दे देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. आमच्या एस कुमारमध्ये लिनन आहे, खादी आहे, Raymond, Vimal, Reid and Taylor, Siyaram अनेक ब्रँडचे कापड आहे वेगवेगळ्या प्रकारचं. रेडीमेड्समध्ये सूट्स आहेत, मोदी जॅकेट्स आहेत, कुर्ते पायजामे आहेत, हँडलूमचे खादीचे कुर्ते आहेत. हे जे कस्टमरची जे जेंट्समध्ये जे रिक्वायरमेंट असेल, नवरदेवाची मोजडी असो, फेटा असो, तर ते आम्ही अल्बम कॅटलॉग पीसेस बनवून देतो का नवरदेवाला जो आवडेल त्यांना कॅटलॉग पीस, तर तो आम्ही सेम टू सेम बनवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आणि त्यात आम्ही बऱ्यापैकी यशस्वी झालो आहोत. ग्राहकही आमचे आम्हाला येऊन सांगत असतात की तुमची फिटिंग आवडली कपड्यांची, कापड छान निघालं, येतात आमच्याकडे वारंवार येतात, त्यांच्या नातेवाईकांना घेऊन येतात, मित्रांना घेऊन येतात. एस कुमार खादी भांडारची आमची जुनी जी शाखा आहे वाघोलीमध्ये आहे आणि आत्ता आम्ही साधारण अडीच तीन वर्ष झाले चंदननगरमध्ये प्रवेश केला. चंदननगरमध्ये ब्रँच नंबर दोन टाकले. भविष्यात आता ग्राहकांचा प प्रतिसाद वाढला, आमच्यावरती प्रेम वाढलं तर आम्ही अजूनही शाखा वाढवण्याच्या प्रयत्नात आहोत, प्रयत्न करू. सर्व ग्राहकांचा आम्हाला पाठिंबा हवा आहे. आम्ही आमची इच्छा आहे म मनापासून त्यांनी आम्हाला साथ द्यावी, आम्ही त्यांना उत्कृष्ट सेवा देण्याचा प्रयत्न करू. काही चुकलं तरी त्यांनी आम्हाला सांगावं, आम्ही नक्कीच बदल करू आमच्यामध्ये, आमच्या कामामध्ये, आमच्या क्वालिटीमध्ये.
त्याचप्रमाणे नवरदेवासाठी सूट, शेरवानी, मोदी जॅकेट, फेटे, मोजडी आणि नवरदेव सजवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य एस कुमारमध्ये उपलब्ध आहे. एस कुमारमध्ये ग्राहकांचे हित हेच आमचे समाधान यावरती विशेष भर दिला जातो.
आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून एस कुमार खादी भंडार यांच्याकडे मी, माझे सर्व कुटुंबीय, माझे सर्व बंधू तसेच आमचे सर्व मित्र यांच्याकडे सर्व कपडे आम्ही खरेदी करीत आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्वालिटी खूप छान असते कपड्यांची, सर्व्हिस एकदम छान असते. जे कपडे आपण शिवायला टाकतो ते लवकरात लवकर रेडी करून आपल्याला लगेच फोन येतो की कपडे रेडी आहेत, तुम्ही येऊन घेऊन जा. त्याचप्रमाणे लग्नाचे जे काही कपडे असतील, नवरदेवाचे कपडे असतील किंवा लग्न समारंभासाठीचा बस्ता असेल, त्याच्यासाठी देखील आपल्या परिसरात, या नगर रोड परिसरात कुठेही <clears throat> या दर्जाचे कपडे देणारं दुकान आत्ता उपलब्ध नाही आहे. त्यामुळं मी, माझे सर्व मित्र आम्ही संपूर्ण नगर रोड परिसरात जेव्हा फिरलो तेव्हा आम्हाला सर्वोत्कृष्ट दुकान एस कुमार खादी भंडार इथं मिळालं आणि त्यामुळं गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही या ठिकाणी कपड्यांची खरेदी करीत आहोत.
ग्राहकांनी देखील एस कुमारला आपली पहिली पसंती दिली आहे. विश्वास आणि खात्रीलायक खरेदीसाठी एस कुमारला एक वेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन ग्राहकांना यावेळी करण्यात आले. Bureau report, nation one T V, Chandannagar.